विश्रामबाग तसेच सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यास तानंग फाटाजवळील पुलाजवळून ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीच्या दोन लाख दहा हजार रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. संतोष मारुती हाके असे ताब्यात घेतलेल्या चोरट्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. तानंग फाटाजवळील पुलाजवळ संतोष हाके हा चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहे अशी माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांना मिळाली असता त्या ठिकाणी एका पथकाने सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता संतोष हाके यास ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्यांच्याकडे असलेल्या मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता संतोष हाके याने सांगितले की त्याचा मित्र महमद शेख राहणार सांगली याने काही दिवसांपूर्वी चोरी केलेल्या सहा मोटारसायकली त्याच्याकडे विक्रीकरिता दिल्या होत्या. त्यातील ही एक मोटारसायकल असल्याचे सांगून इतर मोटारसायकली त्याने त्याच्या राहत्या घराजवळ लावल्या असल्याचे कबूल केले. लागलीच पंचासोबत पथकाने मोटारसायकली ताब्यात घेतल्या. विश्रामबाग तसेच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात मोटारसायकली चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली असता लागलीच सदरच्या मोटारसायकली पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केल्या. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Arun Patil, Kuber Khot, police Naik Prakash Patil, police शिपाई विनायक सुतार, सूरज थोरात, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते, गणेश शिंदे, कॅप्टन गुंडवाडे यांनी पार पाडली.